शारदानगर येथील जागेच्या मूळ मालकांनी गुंठेवारी करत असताना ओपन स्पेस म्हणून सोडलेला चार हजार पाचशे स्क्वेअर फुटाचा भूखंड ताब्यात घेऊन त्यावर धार्मिक स्थळ बांधण्याचा डाव गेल्या तीस वर्षांपासून तेथील काही कुटुंब करीत आहेत. परंतु वेळोवेळी त्यांचा हा डाव तेथील जागरूक नागरिकांनी हाणून पाडलाय. परंतु मे महिन्याच्या सुट्टीच्या काळात महापालिकेच्या अधिकाऱ्यांना व वकिलांना हाताशी धरून कोर्टातून या कुटुंबांनी एकतर्फी निकाल करून घेतलाय. परंतु तेथील रहिवाशांकडे पूर्वी झालेले तहसीलदार प्रांताकडील निकाल व महापालिकेचा ओपन स्पेस असलेल्या जागेची सर्व कागदपत्रे त्यांच्याकडे होती. ती सर्व कागदपत्रे आज शारदानगरमधील रहिवाशांच्या शिष्टमंडळाने हिंदू एकता आंदोलनाचे प्रदेशाध्यक्ष माजी आमदार नितीन शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली व श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे धारकरी किशोर पाटील, माजी नगरसेवक राजेंद्र कुंभार, माजी नगरसेवक विष्णू माने, बाळासाहेब खांडेकर, सचिन साळुंखे, अंकुश ठोंबरे, प्रवीण शिंदे, आदित्य पाटील, सुनील पाटील, योगेश चौगुले, आकाश जाधव आदींच्या शिष्टमंडळाने मनपा आयुक्त सत्यम गांधी यांच्याकडे सादर केले. शारदानगरमधील कुटुंबियांनी खोटी कागदपत्रे तयार करून मनपाच्या अधिकाऱ्यांना, वकिलांना हाताशी धरून कोर्टातून एकतर्फी निकाल करून घेतलेला आहे. तरी हायकोर्टामध्ये अपील दाखल करून महानगरपालिकेच्या बाजूने निकाल करून घ्यावा अशी मागणी या शिष्टमंडळाने मनपा आयुक्तांकडे केली असता मनपा आयुक्त सत्यम गांधी म्हणालेत की खालच्या कोर्टामध्ये जरी त्यांच्या बाजूने निकाल लागला असला तरी हायकोर्टामध्ये महानगरपालिकेच्या वतीने वकील उभा करून निकाल आपल्या बाजूने करून भूखंड महापालिकेचाच राहील अशी ग्वाही या शिष्टमंडळाला आयुक्तांनी दिले. अप्पर तहसीलदार व सहाय्यक आयुक्त सचिन सागावकर यांनाही संबंधित सर्व कागदपत्रे दाखवून कागदपत्रांसह निवेदन देण्यात आले.